डोंबिवलीतील घरं बेघर होणार, नक्की यामागं काय कारण आहे? नक्की या लोकांची घरं का बेघर होणार आहेत? नक्की यांना अजून पर्याय काय दिला जातोय हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. डोंबिवलीतील बेघर होणाऱ्या सहा हजार पाचशे कुटुंबांना दिलासा मिळाला आहे, तर नक्की हा पर्याय कोणता आहे? कल्याण डोंबिवलीतील बेघर होणाऱ्या सहा हजार पाचशे कुटुंबांना डोंबिवलीतील एक दोन नाही तर सुमारे साडेसहा हजार कुटुंब बेघर होणार होते. डोंबिवलीतील पासष्ट इमारती बेकायदेशीर ठरवण्यात आल्या होत्या, त्यातील दहा इमारती पाडण्यातही आल्या आहेत. मात्र आता उर्वरित इमारतीतील रहिवाशांना दिलासा मिळणार असल्याचं स्पष्टीकरण आयुक्त इंदुराणी jakhad यांनी दिलेलं आहे. तसंच पाच इमारती या के डी एम सीच्या हद्दीबाहेर आहेत तर तीन अस्तित्वात नाहीत. आता डोंबिवलीतील उर्वरित सत्तेचाळीस इमारतीतील रहिवाशांना आता सुप्रीम कोर्टात जाण्याआधी रहिवाशांकडे जाण्याचा पर्याय खुला आहे. या प्रकरणात जोपर्यंत अन्य आदेश होत नाहीत तोपर्यंत उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करणार आहे. तसंच प्रक्रिया सुरू राहणार असल्याचं स्पष्टीकरण के डी एम सी आयुक्त इंदुराणी jakhad यांनी दिलेलं आहे. तर इंदुराणी jakhad या नक्की काय म्हटल्या? आयुक्त इंदुराणी jakhad म्हणाल्या की रेरा प्रकरणात पासष्ट इमारती बेकायदेशीर ठरल्या होत्या. आम्ही दोन हजार बावीस साली एफ आय आर नोंदवली होती. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. दरम्यान एक याचिका दाखल झाली होती, त्यावेळी कोर्टाने पासष्ट इमारती पाडण्याचे आदेश दिले होते. आपण मागील एका वर्षात दहा इमारती पाडण्यात आल्या आहेत. यापैकी पाच इमारती हद्दीतील नाहीत तर तीन इमारती अस्तित्वात नाहीत. या इमारतींचं नाव फक्त आलं होतं. आता सत्तेचाळीस इमारतीतील लोक राहत आहेत. तेथे कोर्टाने सत्तेचाळीस इमारती पाडण्याचे आदेश दिले आहेत. आम्ही प्रक्रिया सुरू केली आहे. ते सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात. त्यांच्याकडे जे पर्याय आहेत ते त्यांनी वापरावे. त्यांना स्वातंत्र्य असेल, त्यावर आमचा होल्ड असणार नाही. कोर्टाकडून काही येत नाही तोपर्यंत आमची कारवाई सुरू राहील, असे आयुक्त इंदुराणी jakhad म्हणाले आहेत. आत्तापर्यंत प्रशासन झोपलं होतं का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर या सर्व घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.